मित्रांनो नमस्कार, Jalindarnath Goat Farm YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहे आपल्या ज्या फार्मवर रेग्युलर औषधं गोळ्या जी लागतात का त्याच्याविषयी माहिती. 2 मिनिटात आपण माहिती सांगणार आहेत गोळ्या औषधाची. तर मित्रांनो, ही आहे सगळ्यात सुरुवातीला गोळी सांगतो मी तुम्हाला, निरोकॉइंड, निरो काय निरोडॅन फोर्टेट. तर ही आहे आपल्याला विटामिन मल्टीविटॅमिन टॅबलेट. जर अशक्तपणा आसन कार्डाला तर हे द्यायची. दुसरी बघणार आहे सल्फा, सल्फा AR. ही करडांना संडास लागली शिळीला तर अर्धीतली अर्धी द्यायची. ही आहे ओटो, करडांसाठी स्पेशल ओटो. एक गोळी पाजायची संडास लागली तर 2-2.5 महिन्याच्या पिल्लाला. बारीक हे असतात करड, त्यांना औषधं असतात, ते औषधं नाहीत आत्ता आपल्याकडे सध्या. ह्या सिरीज तोंडावाटे औषधं पाजण्यासाठी इंजेक्शनचे. तर मित्रांनो, आपला दुसरा व्हिडिओ येणार आहे करडाच्या संगोपनावर, ज्याला ते जन्म झाल्यापासून 3 महिन्यापर्यंत कसं जपायचं ह्याच्यावर आपला दुसरा व्हिडिओ येणार आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहेत शेळीपालनावर आपले रेग्युलर औषधं, शेळीपालन शेडवर आपले जे वापरत होते रेग्युलर औषधं, त्याचा व्हिडिओ आज आपण टाकणार आहे यूट्यूबला. तर बघा, टाकलेला आहे. हे आहे वॉस्टोवेट कॅल्शियम, हे लिवटास बूस्टर ड्यू संगोपन लिवटास, ब्रॉटॉनचं हे मोठं ब्रॉटॉन एस लिव्हर टॉनिक. त्याच्यात आपण करडांना ह्यांना जंतनाशक वापरतो, हे आल्बोमार. परत हे दुसरं हे नंतर जंतनाशक केल्याच्या नंतर लिव्हर टॉनिक देतो. लिव्हर टॉनिक 10 दिवस दिल्याच्या नंतर ब्रोटॉन लिव्हर टॉनिक वापरतो आपण. ब्रोटॉन वापरल्याच्या नंतर 5 दिवस वॉस्टोवेट कॅल्शियम करडांसाठी, बोकडांसाठी, शेळ्यांसाठी. हे मॅक्स मलम आहे.
दुख झालं, जखमा झाल्या, काय लागलं. पॅरेलॅक्स पोटफुगी झाल्यानंतर वापरतात. एनरोटास BH सर्दी ताप, मस्त रिझल्ट आहे याचा. हे पण आपण रेग्युलर वापरतो. हे मावा आल्यानंतर झिंक ऑक्साईड या आणि दुसरी एक बॉटल मिळते बघा लिक्विडसारखी तसली, ती काय नाही आत्ता शेडवर आपल्या इथं टाकून दिली आपण ती. पाणी करडांना दूध प्यायला बॉटल आहे पुढं तिकडे, हे दुसरी बॉटल आहे नवीन घरी. इंजेक्शन जंतनाशक करतो आपण सगळ्यात सुरुवातीला. परत ब्रोटॉन एस नावाचं लिव्हर टॉनिक देतो आपण 10 दिवस. ते दिल्याच्या नंतर ऑस्टोवेट कॅल्शियम 5 दिवस आणि मल्टीस्टार 5 दिवस, असं आपलं नियोजन असतं महिन्याचं. 3 महिने रेग्युलर करतो आपण. माझ्या शेडवरलं सांगतो मी सध्या जी परिस्थिती आहे ती. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.